तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. तर चला तर बघू कशी बनते. पहिले आपण टाकून घेतले आहे बटाटे आणि ट टमाटर. सगळ्यात पहिले आपण कोबी टाकूया. कोबी टाकल्यावर आपण थोडं त्याला दोन सेकंड ठेवूया. त्याच्यानंतर शिमला मिर्च टाकूया आपण. त्याच्यानंतर आपल्याला गाजर टाकायचे आहेत. गाजर टाकून झाल्यावर आपल्याला मटर टाकायचे आहेत. मटर टाकून झाल्यावर आपल्याला गॅस फुल करायचा आहे. याप्रमाणे आपल्याला पूर्ण गॅस फुल करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पावभाजी क्रशर म्हणून एक असतं, त्याच्याने क्रश करायचं आहे. क्रश करून झाल्यावर तेल, कांदा, बटर सगळ्यांना मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. मग स्वादानुसार मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची आहे. थोडं भाजल्यावर असा लाल हिरवागार रंग येतो. लाल रंग आल्यावर आपली पेस्ट टाकायची आहे आणि त्याला थोड्या वेळ सोडून द्यायचं आहे. आपली टेस्ट झाल्यावर ही तयार झाली आहे आपली सर्वात टेस्टी पावभाजी. तर आता खाऊन बघूया. एकदम छान लागत आहे. एकदम अशी लजीज झाली आहे. कांदा, आता चीज वगैरे सगळं टाकून एकदम अशी तोंडाला पाणी येत आहे माझ्या आता. बाय.